कोल्हापूरच्या ग्रामीण आणि शहरी क्रिकेटला नवा आयाम देण्यासाठी आम्ही एक खास पाऊल उचललंय. तुम्ही या प्रवासाचा भाग बना. KGC live ला सबस्क्राईब करा आणि क्रिकेटच्या थरारक क्षणासाठी बेल आयकॉनला ऑन करा.
पाहिजे, परंतु उत्तर कोण आहे हे देखील पाहायचं आहे.
चार क्षेत्ररक्षक बाय.
या चेंडूवरती जर पाहायला गेला तर इथे मात्र विकेट सॅक्रिफाईस केले, विकेट सॅक्रिफाईस केले. मोन्याला इथे मात्र जावं लागेल, मार्गस्थ व्हावं लागेल. थोडस फ्रस्ट्रेशन काढले जाते गोलंदाजाच्या माध्यमातून. हॅलो, पाच चेंडू मध्ये अठरा धावांची गरज आहे. पाच चेंडू अठरा धावा. स्ट्राईक वरती आपल्याला पाहायला भेटेल Pramod Chavan. इतिहास रचण्यासाठी सज्ज झालाय. फुल टॉसला केलाय तब्दिली प्लॉट मध्ये अजून एक वार चेंडू सीमारेषा पार. मित्रांनो जोरदार टाळ्या होऊ जाऊ द्या सुपरस्टारासाठी. आज पुन्हा एकदा लढतोय लढतोय म्हणून कुठेतरी इतिहास देखील घडताना दिसतोय. अजून देखील चार चेंडू मध्ये गरज आहे बारा धावांची. पहा, स्वतःवरती जर विश्वास असेल तर कोणत्याही कठीण परिस्थितीवरती मात केली जाऊ शकते. संघाच्या संघ सहकार्यांनी इथे मात्र साथ सोडली, परंतु तरी देखील स्वतःवरती असताना हा विश्वास या खेळाडूंनी ढासू दिसा दिला नाहीये. संयम साकारला आणि त्यानंतर चार चेंडू मध्ये आता बारा धावांची त्याला गरज देखील आहे. या चेंडूवरती देखील अजून एक धमाका, मोठा फटका म्हणजे जिंकण्यासाठी तीन चेंडू सहा धावांची गरज. काय फटकेबाजी पाहायला भेटते. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला आयुष्य बदलेल. विचार बदलला आणि त्यानंतर गेर टाकला, डायरेक्ट टॉपचा गेर टाकल्यानंतर आता मात्र आतषबाजी, आतषबाजी मध्ये आता मात्र रंगाचा बेरंग झालाय. रॉयल किंग कोतोली संघ पराभवाच्या छायेमध्ये जिंकण्यासाठी तीन चेंडू सहा धावा. अजून देखील मॅच जिंकली जाऊ शकते. फक्त चेंडू हे निर्धाव टाकावे लागतील, चांगले टाकावे लागतील. अजून एक संधी आहे, संधीचं सोनं करावं लागेल. कोणत्याही क्षणी इथे मात्र मॅचचं पारडं हे बदलू शकतं. बदलवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे, फक्त ती ओळखावी देखील लागेल. चेंडू आहे तीन, धावा करायचे सहा.
हा चेंडू खराब, हो हो इथे जर पाहायला गेला तर खराब चेंडू होता, खराब शॉट सिलेक्शन देखील होतात. या चेंडूवरती दोन धावा ज्या आहेत त्या कंप्लीट झाल्या. दोन धावेने संघाची धावसंख्येमध्ये भर पडली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे तब्बल एकशे पाच धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. पुन्हा एकदा चेस, यशस्वी चेसिंग पाहायला भेटेल का या मॅच मध्ये पाहायचं आहे. दोन चेंडू चार धावांची गरज आहे. हा चेंडू निर्णायक आहे या मॅच मध्ये. थकून चालणार नाहीये Pramod Chavan ला या मॅच मध्ये आणि इथे मात्र हार मानून देखील चालणार नाहीये सूरज जाधवला देखील, कारण का एक चेंडू आपल्याला वर्चस्व देऊन जाऊ शकतो. या चेंडूवरती जर पाहायला गेला तर अराउंड कार्पेट फटका सजवला गेलाय. एकेरी धाव इथे मात्र ओहो! या चेंडूवरती इथे मात्र Pramod Chavan नॉन स्ट्राईक एंड वरतीच राहिले. म्हणजेच काय, ही मॅच आता मात्र जवळपास रॉयल किंग कोतोलीच्या हातामध्ये आली आहे. परंतु पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. एक चेंडू जिंकण्यासाठी तीन धावांची गरज. पुन्हा एकदा सुपर से ऊपर सामना पाहायला भेटेल का? सामना आवडला असेल तर प्रेक्षक हो टाळ्यांचा आवाज देखील होऊन जाऊ द्या. नवीन फलंदाज इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय विशाल पाटील. अजून एक छोटा तीर वार गंभीर करण्यासाठी सज्ज झालाय. पहा, एक क्षण आपल्याला आपलं आयुष्य बदलून देऊ शकतो. इथे देखील तेच घडतंय. एक क्षण होता आणि या एका क्षणाने पूर्णपणे या मॅचचं चित्र बदलून टाकलंय. पुन्हा एकदा या मॅच मध्ये शिरकाव केलाय तो म्हणजेच रॉयल किंग कोतोली संघाने. हा क्षण आहे, हा क्षण आपल्याला जपायचा आहे. बॅटिंग बघण्यासाठी जवळजवळ जर पाहायला गेलं तर साडेतीन हजार प्रेक्षक जे आहेत ते जोडले गेलेत आपल्या साथीला. त्या प्रेक्षकांचं देखील इथे सहर्ष स्वागत. काय बॅटिंग करतायत Pramod Chavan, किती बी आले तरी एकटा बास इथे म्हणत लढताना दिसतायत. शहाऐंशी धावांवरती खेळतायत वैयक्तिक. एकतीस चेंडूमध्ये शहाऐंशी धावांची एक पारी त्यांच्या माध्यमातून पाहायला भेटली. फुलटॉस चेंडू, या चेंडूवरती इथे मात्र जर पाहायला गेला तर एकेरी धाव जी आहे ती कंप्लीट केली, फेकी खराब आणि आज बरोबर रॉयल किंग कोतोली संघ किंग ठरला या मॅचचा. परंतु मित्रांनो, तेरे मेरे हार से, तेरे जीत से भी ज्यादा मेरे हार के चर्चे हैं. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या Pramod Chavan साठी. काय बॅटिंग केले या खेळाडूने, लाजवाब बॅटिंग. परंतु कौतुक देखील करावं लागेल सूरज जाधवचा, कारण का त्यांनी देखील शेवटच्या क्षणापर्यंत आपला जिद्दीचा खेळ साकारला आणि त्याचमुळे या मॅच मध्ये एका रनाने इथे मात्र विजय जो आहे तो साकारला गेलाय.
हे जेवून घेऊया ना?
हो, घेऊया. निखिल पवार सैराट.
या सामन्याचा मेन ऑफ the match ठरतायत निखिल पवार.
तेवीस बॉल एकसष्ट.
तेवीस चेंडूमध्ये एकसष्ट धावा आणि दोन षटकामध्ये एकतीस एकवीस धावा आणि तीन फलंदाजांना देखील मार्ग तोच निखिल पवार सैराट ठरतायत या सामन्याचे मेन ऑफ the match.
दोन ओव्हर एकवीस धावा देऊन तीन विकेट.
या दहा मिनिटाच्या विश्रांती नंतर
घेऊया ना?
घेऊया घेऊया.
सामन्याला सुरुवात होईल.
जेवण आलं नाही?
लगेचच सामन्याला सुरुवात होते मित्रांनो. यानंतरची मॅच आपल्याला पाहायला भेटेल एटी स्पोर्टच्या विरोधात आपल्याला पाहायला भेटेल तो म्हणजेच बाबा अर्बन बँक धिकवडे. या दोन मातब्बर संघांमध्ये यानंतरची मॅच दोन गुणांची कमाई इथे मात्र कोतोली संघाने केली आणि त्याचमुळे त्यांचा संघ जो आहे तो पॉइंट टेबल वरती टॉपला राहिलाय. परंतु कमालीची बॅटिंग केली आहे Pramod Chavan ने देखील प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलंय या खेळाडूने.
जरासं कर ना, थोडस कोणाला तरी करायचं. थांबतो जरा दोन.